शिवबाठाचे खासदार संजय राऊत यांना महिलेची बदनामी केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आले. भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. या प्रकरणामध्ये माझगाव सत्र न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलंय. या प्रकरणामध्ये संजय राऊतांना 15 दिवसांचा तुरुंगवास आणि 25,000 रुपये दंड ठोठावण्यात आलाय. त्यानंतर राऊतांनी जामिनासाठी अर्ज केला आणि त्यांना 15,000च्या जात मुचलक्यावर जामीनही मिळाला. हे प्रकरण नक्की काय आहे पाहूयात. तर शिवबाठाचे खासदार संजय राऊत यांना महिलेची बदनामी केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलेला आहे आणि संजय राऊत हे यांनी महिलेची बदनामी केली आणि महिलेच्या बदनामी प्रकरणी त्यांना दोषी ठरवलं शिवडी न्यायालयाने. शिवडी न्यायालयाने हा धमाकेदार निर्णय दिल्यानंतर मेधा किरीट सोमय्या यांची काय प्रतिक्रिया आलेली आहे पाहूयात.
मला अतिशय आनंद होतोय आणि समाधान वाटतंय की न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेतली आणि मला योग्य तो न्याय दिला. माझा न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे आणि तो यामुळे दृढही झालेला आहे. आजही भारतीय न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभुणेंची परंपरा निस्पृहतेची पाळते आहे, ते पाहून खूप बरं वाटलं. आणि दुसरं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की समाजामध्ये बेताल वक्तव्य जर का करणार असेल तर एक शिक्षिका म्हणून, एक समाजसेवक म्हणून किंवा सेविका म्हणून आम्ही सहन करणार नाही.
दरम्यान हे प्रकरण काय आहे पाहूयात. मेधा किरीट सोमय्या यांनी शौचालय घोटाळा केला असा आरोप संजय राऊतांनी केला. राऊत आरोप सिद्ध करा, मेधा किरीट सोमय्या यांनी राऊतांना आव्हान दिलं. आरोपांचे पुरावे द्या, किरीट सोमय्या यांनी आव्हान दिलं. कोणतेही पुरावे न दिल्यानं मेधा किरीट सोमय्या यांनी राऊतांवर 100 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केला. संजय राऊतांना न्यायालयानं मानहानी प्रकरणी नोटीस बजावली. मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. आरोपांचे पुरावे न देणाऱ्या राऊतांनी केवळ बदनामीसाठी वक्तव्य केलं असं किरीट सोमय्या यांनी म्हटलं. तर महिलेच्या बदनामी प्रकरणी राऊत दोषी ठरले. 15 दिवसांची कैद, 25,000चा दंड न्यायालयाने ठोठावला.
आज उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी, उद्धव ठाकरे सेनेचे उद्धट नेते संजय राऊत यांना न्यायालयाने 15 दिवसाची सजा ठोठावली.
पोलिसांनी संजय राऊतला आमच्या समोर ताब्यात घेतला आहे. आता संजय राऊतच्या वकिलांनी जर अपील करायचं ठरवलं तर मग त्यांना जामीन दिला जाणार. त्याच्यामध्ये हिंमत असेल उद्धव ठाकरे आणि संजय राऊत त्यांनी सुप्रीम कोर्टात जावं, हे सगळं लिहावं.
दरम्यान सुनावणीवेळी न्यायालयात नक्की काय घडलं पाहूयात. संजय राऊतांना शिक्षा करा अशी मागणी याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केली. तर राऊत पहिल्यांदाच गुन्हेगार ठरतायत असं राऊतांच्या वकिलांनी म्हटलं. राऊत पहिल्यांदाच गुन्हेगार ठरत आहे असं राऊतांचे वकील म्हणाले. तर संजय राऊत यांना सतत महिलाविरोधी वक्तव्य करायची सवय असल्याचं याचिकाकर्त्याच्या वकिलांनी म्हटलं. राऊतांना 15 दिवसांची कैद आणि 25,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात येत आहे असा निर्णय न्यायालयानं दिला. राऊतांना 15 दिवसांची कैद आणि 25,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात येतोय, न्यायालयाने दिला निर्णय. तर राऊतांना जामीन मिळावा अशी मागणी राऊतांच्या वकिलांनी केली. राऊतांना जामीन मिळावा अशी मागणी राऊतांच्या वकिलाने केली. राऊतांना 15,000च्या वैयक्तिक जात मुचलक्यावर मुक्त केलं जातंय असं न्यायालयाने म्हटलं. तर जामिनावर सुटल्यानंतर राऊतांचे न्यायालयावरच आरोप बघायला मिळाले. निवडणुकांपूर्वी तुरुंगात टाकण्याचं षडयंत्र रचलं जातंय असं राऊतांनी म्हटलं. पाहूयात.
या सगळ्या प्रकरणामध्ये घोटाळा झाल्याच्या तक्रारी आमदार, खासदार, महानगरपालिका, विधानसभा सगळ्यांनी केलेल्या आहेत. पण फासावर कोणाला लटकवलं तर संजय राऊतांना, कारण विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. एक वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीआधी अशाच प्रकारच्या खटल्यात राहुल गांधींना फासावर लटकवलं, आज संजय राऊतांना फासावर लटकवत आहेत. पण जसं अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की न्यायव्यवस्था कोणाची तरी रखेल झालेली आहे, असं मी म्हणत नाही, अण्णाभाऊ साठे शाहिरांनी म्हटले आहे, ही न्यायव्यवस्था रखेल झाली आहे कोणाची तरी.
संजय राऊत मध्ये हिंमत असेल त्यांनी उद्या जाऊन सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिस चंद्रचूडच्याकडे अपील फाईल करावी. हिंमत असेल त्यांनी अपीलमध्ये हे सगळं लिहावं.
तर राऊतांना महिलांच्या बदनामीची सवयच आहे आणि राऊत सातत्यानं महिला बदनामीकारक वक्तव्य करत असतात असा दावा याचिकाकर्त्यांच्या वकिलाने न्यायालयात केला. पाहूयात.
उन्होंने आर्गुमेंट किया कि पहला कन्विक्शन है, इसीलिए उनको फाइन पर छोड़ा जाए, लेकिन हमने उस आर्गुमेंट को अपोज किया और हमने ये कहा कि Sanjay Raut is an habitual offender और उनको एक आदत है खास करके महिलाओं को लेकर बदनामी करने की।
तर आतापर्यंत संजय राऊतांनी महिलाविरोधी काय काय वक्तव्य केली आहेत पाहूयात. कंगना रानौतला संजय राऊतांनी अपशब्द वापरले. राऊतांनी कंगना विरोधातल्या वक्तव्याचं समर्थन केलं. ही बाई खुणावेल, डोळा मारेल तरीही तिच्याकडे जायचं नाही असं म्हणत नवनीत राणांसंदर्भात त्यांनी खालच्या पातळीला जाऊन टीका केली. सोबतच बळवंत वानखेडेची लढाई नाची डान्सर बबलीशी नाही असं म्हणत त्यांनी पातळी सोडून टीका केली. शिवसेनेतील फुटीनंतर शिंदेसोबत गेलेल्या महिला आमदारांना राऊतांनी वेश्या म्हटलं. स्वप्ना पाटकर हिला राऊतांनी अर्वाच्य शिवीगाळ केली आहे. तर संजय राऊत यांच्या अनेक महिलांविरोधातील वक्तव्यामध्ये सर्वाधिक वादग्रस्त वक्तव्य आहे ते स्वप्ना पाटकर. एकेकाळची राऊत यांची सहकारी असलेली स्वप्ना पाटकर हिच्यासोबत वाद झाल्यानंतर राऊत यांनी केलेलं संभाषण समाज माध्यमात चांगलंच चर्चेत आलं. काय आहे हे संभाषण पाहूयात.
मला शिकवते का तू? ते ऐकून घेतो म्हणून तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे चेक करून ठेव.
कोण?
तू record कर हे.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला 10 दिवस जा.
I am not you ना, that's why.
A ए बाबा, फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव.
का का? नाही नाही, असं का पण?
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव.
How can you forget Hayat?
ए चला, अरे गप. मला शिकवते का तू? ते ऐकून घेतो म्हणून तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे चेक करून ठेव.
कोण?
तू record कर हे.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला 10 दिवस जा.
I am not you ना, that's why.
A चला.
तर संजय राऊत यांच्या विरोधामध्ये तक्रार केल्यानंतर स्वप्ना पाटकर यांच्या छळवणुकीचं सत्र सुरू झालं. राज्यात उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना राऊत यांच्या आदेशाने स्वप्ना पाटकर यांना अटक करून पोलिसांनी कोठडीत डांबल्याचंही समोर आलं. त्याविरोधात आता तक्रार करण्यात आलेली आहे.
तुम्हाला जेव्हा वाटेल बोलायला पाहिजे तेव्हा तुम्ही बोलणार. त्यामुळे हे सगळे प्रकार महाराष्ट्रातली जनता पाहतीये की हा प्रकार काय आहे. त्यामुळे संजय राऊत हे जे हा जो मुखवटा घेऊन फिरतायत, पण ही अशी भाषा एखाद्या गावगुंडाच्या तोंडात शोभेल अशी भाषा. एक आज तुम्ही जेलमध्ये जाऊन आलात, तुमच्यावर केस झाली आहे, बेलवर तुम्ही बाहेर आहात, विसरू नका. स्वप्ना पाटकरांची पूर्वी पण भेट झाली होती, परंतु आता नवीन काय घडलंय, त्यांना कोणी धमकी दिली आहे का, त्यांना कशा प्रकारच्या धमक्या आलेल्या आहेत, हे सगळं आता खूप डोक्यावरून पाणी गेलंय. आता आम्ही मुंबईचे पोलीस कमिशनर यांना देखील लवकरात लवकर भेटू. मुख्यमंत्र्यांशी पण स्वप्ना पाटकर या भेटतील, त्यांच्याशी बोलतील.
यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.